माला भाग 1 मराठी, पान नंबर 179. तीन गोष्टी ठेवू सतत याद, जीवनात आणूया मधुर स्वाद. श्वासासंगे व्हावा प्रभू सहवास, झोपता उठता जेवता खास. जीवनास समजा प्रभू प्रसाद, तीन गोष्टी ठेवू सतत याद. जीवनात आणूया मधुर स्वाद, तीन गोष्टी ठेवूया सतत याद. उठता सकाळी पहिल्याने, कर दर्शन करू प्रेमाने. ऐकूया आपण ऋषीचा स्वाद, जीवनात आणूया मधुर स्वाद. हाताच्या मुळात शारदा वास, कराग्रे वसते लक्ष्मी खास. मध्ये हाताच्या हरीचे पा, तीन गोष्टी ठेवूया सतत याद. जीवनात आणूया मधुर स्वाद, तीन गोष्ट ठेवूया सतत याद. करूया बुद्धीला ज्ञानोपदेश, आगळा कर्माचा नव संदेश. हातात भक्तीचा भरला ना, जीवनात आणूया मधुर स्वाद. तीन गोष्टी ठेवूया सतत या, जीवनात आणूया मधुर स्वाद. भोजन मानूया प्रभू प्रसाद, त्यानच येईल मधुर स्वाद. जेवताना करूया कृष्णास या, जीवनात आणूया मधुर स्वाद. तीन गोष्टी ठेवूया सतत या, जीवनात आणूया मधुर स्वाद. झोपण्यापूर्वी स्मरूया राम, ईशमांडीवर खरा आराम. स्मरूया अंतरी प्रभूचे पाद, जीवनात आणूया मधुर स्वाद. तीन गोष्टी ठेवूया सतत याद, जीवनात आणूया मधुर स्वाद. जय योगेश्वर. धन्यवाद. <clears throat>